पालकमंत्री पदावरून कुठलाही संघर्ष नाही, कार्यकर्त्यांना वाटत असतं, पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याबद्दल निर्णय घेतील, त्यांनी घेतलेला निर्णय सर्वांना मान्य असेल, अशी भूमिका राष्ट्रवादीचे नेते तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी मांडली आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून भरत गोगावले आणि अदिती तटकरे यांच्यात चढाओढ पाहायला मिळतेय. गुरुवारी सत्तावीस डिसेंबर रोजी राष्ट्रवादीचे नेते तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी alibag येथील राष्ट्रवादीच्या कार्यालयात पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील विकास कामांबाबत घेतलेल्या आढाव्याची माहिती दिली. यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना चांगलेच टोलवलं. राज्यात महायुतीला पूर्ण बहुमत असतानाही मंत्रिपद वाटप, खाते वाटप व्हायला उशीर लागला. आता राज्यात अनेक ठिकाणी पालकमंत्री पदावरून खेचाखेच आहे. रायगडातही तो वाद दिसत असल्याचा प्रश्न पत्रकारांनी उपस्थित केला. यावर तीन पक्षांचं सरकार आहे, त्यामुळे अशा गोष्टी घडत असतात. मात्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय घटक पक्षांना मान्य असतील, ते योग्य निर्णय ते घेतील अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली. जिल्ह्यात महायुती एकत्र लढणार का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला काही कालावधी आहे, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे. ती याचिका निकाली निघाली आणि निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला की याबाबत राज्य पातळीवर आम्ही ठरवू, असं खासदार तटकरे यांनी म्हटलंय. तसंच वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळी राजकीय परिस्थिती राहू शकते. अशा वेळेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी स्वतः आणि महायुतीचे नेते मिळून निर्णय घेऊ. या निवडणुकाही एकत्र लढण्याचा प्रयत्न असेल, असं तटकरे यांनी स्पष्ट केलंय. तटकरेंवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार नाराज. विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांसोबत सुनील तटकरे यांनी दगाफटका केल्याचा आरोप होत असल्याचा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता माझ्यापर्यंत कुणी काही बोललेलं नाही, असं उत्तर सुनील तटकरे यांनी दिलंय. माझ्या लोकसभा मतदारसंघातील चारही आमदारांचे राष्ट्रवादीनं मनापासून काम केलंय. यानंतर कुणाच्या मनात काही शंका असेल तर चर्चा होईल, असंही ते म्हणाले. गेल्या चाळीस वर्षातील रायगड जिल्ह्यातील अनेक राजकीय चढउतार मी पाहिलेत, अनुभवलेत, त्या संघर्षाला तोंडही दिलंय. आता राज्य पातळीवर मी पक्षाचा प्रमुख आहे, देशपातळीवर एनडीएचा घटक म्हणून माझ्याकडे पाहिलं जातं. अशा वेळी इतक्या खाली येऊन कुणाच्या बाबतीत राजकारण करण्याचं कारण नाही. माझं मन मोठं आहे, मोठ्या मनानंच त्यांना सहकार्य करत राहीन, असंही त्यांनी म्हटलंय. पंधरा वर्ष मी मंत्री म्हणून काम केलंय, पालकमंत्री राहिलोय, दोन वेळा लोकसभेला निवडून आलोय. आपल्या नेत्याला पालकमंत्रीपद मिळावं असं प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटत असतं, तसं वाटणं स्वाभाविक आहे, त्यात दोष देण्याचं कारण नाही. मात्र ज्यावेळी निर्णय होईल त्या दिवशी ते सर्व संपेल, सर्वांना सोबत घेऊन काम सुरू होईल. पुनश्च हरिओम, अशी भूमिका सुनील तटकरे यांनी मांडली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हर्षल पाटील, अमित नाईक, चारू मगर, तालुकाध्यक्ष जयेंद्र भगत, मनोज भगत, ऋषिकांत भगत, पेणचे दयानंद भगत आदी उपस्थित होते.
माझ्याजवळ कोण काय बोललेलं नाही, पण मी माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या सर्व विधानसभेचे उमेदवार जे महायुतीचे होते त्यांना ज्या ज्या ठिकाणी मी जाऊन जाहीर सभा घेणं अपेक्षित होतं त्या त्या ठिकाणी घेतलं. आमदार अनिकेतवरती जबाबदारी टाकली होती. alibag, पेण, mahad मतदारसंघातील alibag मधील जबाबदारी हर्षल पाटलांच्या वरती सुद्धा समन्वयक म्हणून दिलेली होती. पूर्णपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मतदारांच्या पर्यंतची ताकद raigad Lok Sabha मतदारसंघातल्या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यात माझ्या मनामध्ये बिलकुल संदेह नाही. कोणाच्यात असे संदेह जरूर चर्चा होईल. पनवेल, उरण याही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पूर्णपणाची ताकद प्रशांतजी ठाकूर असतील, महेश बालदी असतील यांच्या पाठीमागे उभी केलेली आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देत असतो नेहमी. माझ्या शुभेच्छा सर्वांसाठी नेहमीच असतात आणि मी गेले चाळीस वर्षे राजकारणात आहे. आणि गेल्या चाळीस वर्षाच्या raigad जिल्ह्यातल्या राजकारणातले अनेक चढउतार मी पाहिलेले आहेत, अनुभवलेले आहेत आणि मी त्या संघर्षाला तोंडही दिलेलं आहे. मी आता राज्य पातळीवरती पक्षाचा प्रमुख आहे, देश पातळीवरती आज एनडीएचा महत्वाचा घटक म्हणून मला मानला जातो. माझा स्तर वरती आहे, त्यामुळे मला इतक्या लोअर लेवलला कोणाच्या बाबतीमध्ये वेगळं राजकारण करण्याचं कधीच नाही. माझं मन मोठं आहे, मोठ्या मनाने सर्वांचं अभिनंदन करत असतो, याच्या पुढेही करत राहील आणि त्या कामाच्या मध्ये त्यांना जे काही सहकार्य असेल यापूर्वी केलेलं पुढे करण्याचा प्रयत्न राहील. मला काही फरक नाही. आता सगळं पंधरा वर्ष मंत्री राहिलो, दहा पंधरा वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलंय, दोन वेळा लोकसभेला दोन्ही वेळेला प्रतिकूल परिस्थितीमध्ये निवडून आलो. कुठे संघर्ष आहे? एक असं आहे की प्रत्येकाला आपापलं असं वाटत असतं, कार्यकर्त्यांना वाटत असतं, पण मी मगाच सांगितलं की मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल, काय त्याच्यामध्ये आहे. ते प्रत्येकाच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटत असतं, ते वाटणं स्वाभाविक आहे, त्याच्यामध्ये दोष देण्याचं काही कारण नाही. पण ज्या दिवशी होईल त्या दिवशी ते सगळं संपेल, सर्वांना सोबत घेऊन काम सुरू होईल जोरात. पुन्हा हरिओम. लोकसभा विधानसभा या एकत्रितपणाने लढल्या गेल्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला काही कालावधी आहे, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे. ती याचिका निकाली निघाली आणि एकदा निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला की जरूर राज्य पातळीवरती आम्ही सगळे बसणार आहोत. वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळी राजकीय परिस्थिती राहू शकते, महापालिकांच्या मध्ये वेगवेगळी परिस्थिती राहू शकते. अशा वेळेला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मी स्वतः भारतीय जनता पक्षाचे आज बावनकुळे साहेब अध्यक्ष आहेत ते असतील, शिवसेनेकडनं एकनाथ शिंदे साहेब कोणाला तरी नेमतच असतात, आम्ही सगळेजण बसून आढावा घेऊ आणि एकत्रितपणे लढण्याचा आमचा प्रयत्न असेल. इतक्या भक्कमपणाचं सरकार आहे आणि सरकार स्थापन झाल्यापासून विस्ताराला विलंब झाला हे मला मान्य आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काम शीघ्रगतीने सुरू केलं होतं, सरकारचं काम थांबलेलं नव्हतं. मंत्र्यांची शपथ झाली, खाते वाटपाला थोडाफार उशीर झाला आणि ज्याला तीन पक्षाचं सरकार असतं त्याला थोडाफार उशीर होणं स्वाभाविकच त्या ठिकाणी, कारण आता पुढची पाच वर्ष आम्हाला रोडमॅप घेऊनच त्या ठिकाणी काम करायचं आहे. पालकमंत्र्याचा निर्णय सुद्धा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री एक दोन दिवसामध्ये करतील, त्याच्यामुळे काय काम थांबलेलं नाही, परंतु आपण म्हणते ती प्रक्रिया थांबता कामा नये या मताचा मी आहे. आणि नेमलं मी अमित भाईंचे आभार मानले, पंतप्रधानांचे सुद्धा आभार मानले.
आमच्या कमिटीचा सुद्धा दौरा आम्ही नियोजित केला आहे. त्यामध्ये alibag ला भेट ठेवले, गेल कारखान्याला व्हिजिट करण्यासाठी स्टँडिंग कमिटीचे बहुतेक लोकसभा राज्यसभा मिळून वीस ते बावीस खासदार येऊ शकतील. त्याला त्या विस्तारीकरणाच्या कामाचा आम्ही आढावा घेणार आहोत. बॉम्बे हायमध्ये ओ एन जी सीचं जे काही काम चालू आहे त्याची सुद्धा प्रत्यक्षात पाहणी करणार आहोत, जेणेकरून या माध्यमातून सुद्धा अनेक गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. पेट्रोलियम कंपन्यांचं अनेक प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, त्याच्यातून प्रकल्पग्रस्तांना योग्य तो नाही, रोजगाराबरोबरीच इतरही जे काही नकळत रोजगाराची निर्मिती असते, छोटे मोठे उद्योग असतील, व्यवसाय असतील, याच्यामध्ये स्थानिकांना प्राधान्य कसं मिळेल या दृष्टिकोनातून सुद्धा आज या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक जिल्हाधिकाऱ्यांना जो बोलवली होती. एकदा मधल्या कालावधीमध्ये या ऑइल कंपनीचे सगळे चेअरमन, ओ एन जी सीचे चेअरमन यांची एकत्रित बैठक घेतली आणि त्यांच्याकडे सुद्धा या बाबतीमध्ये मी चर्चा केलेली आहे. जिल्ह्यामध्ये विशेष करून उरण असेल, खालापूर असेल, alibag तालुक्यामध्ये असेल, इथे जे जे काही या साहेबांना पेट्रोलियम विभागाच्या मार्फत आज विस्तारीकरणाची कामं सुरू आहेत, याच्यामध्ये आग्रह हक्काने भूमिपुत्रांचे प्रश्न असतील, रोजगाराचे असतील, या दृष्टिकोनातून सुद्धा सतत संपर्क ठेवून याच्यामध्ये आपल्याला न्याय कसा मिळेल याचाही प्रयत्न नक्कीच पुढच्या कालावधीमध्ये केला जाईल. आजच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की जी जी काही कामं जिल्ह्यामध्ये मंजूर झालेली असतील, राज्य योजनांतर्गत असतील, जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत असतील, याला कालावधी तीन महिन्याचा राहिलेला आहे मार्च अखेरपर्यंत, ती कामं सुद्धा गुणवत्ता राखून, कामाची क्वालिटी राखून योग्य पद्धतीने कशी करता येतील या दृष्टिकोनातून सुद्धा सूचित त्यांना त्या ठिकाणी केलेला आहे. रखडलेला कोकणातला हा जो आपला राष्ट्रीय महामार्ग आहे त्याचंही काम गतीने सुरू आहे. एकदा गडकरी साहेबांची सुद्धा भेट घेतली. प्रामुख्याने जास्त काम आज रखडलेलं आहे ते इंदापूरचा बायपास आणि mangaon चा बायपास. याचं कारण वन खात्याची काही अडचण आणि भूसंपादनाच्या कामामध्ये निर्माण झालेल्या इतर काही समस्या, त्याच्यातून कसा मार्ग काढता येईल <clears throat> याचाही प्रयत्न करण्याच्या दृष्टिकोनातून गडकरी साहेबांना निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी उद्या कोलाडला नाक्यावरती तिथे उड्डाण पुलाचं काम चालू आहे त्याची सुद्धा पाहणी करणार आहे. रेल्वेचे सुद्धा दोन उड्डाण पूल roha अष्टमी आणि निडी खारापीच्या तिथे आहेत, त्याची सुद्धा पाहणी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने करणार आहे, जेणेकरून भारत सरकारच्या माध्यमातून सुरू असलेली कामं मर्यादित वेळेमध्ये कशी करता येतील याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी केला जाईल. मी एवढंच, कारण मी पण महायुतीचा एक प्रमुख त्या ठिकाणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेश अध्यक्ष म्हणून या संबंधभरच्या चर्चेमधला माझा सहभाग असतो. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भातला जो निर्णय घेतील महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांच्या संदर्भातला तो निर्णय महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षांना मान्य असेलच, कारण तो शेवटी त्या तिघांचा अधिकार आहे, ते योग्य ते निर्णय घेतील. डब्ल्यूच्या प्रशासनाला स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की ते ट्रेनिंगसाठी कर्नाटकामध्ये त्यांच्या एका प्रकल्पामध्ये गेले होते. आता त्यांनी ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केल्यावर त्यांना डोलवीच्या प्लॅनमध्ये सामावून घेतलं गेलं पाहिजे, अशी स्पष्टपणाची भूमिका मी त्यांना सांगितलेली आहे. त्यांना मला या बाबतीमध्ये कंपनीच्या प्रशासनाचं मत सांगण्यासाठी तीन चार दिवसाचा कालावधी दिला आहे आणि मी या सर्व तरुण तरुणींना एवढं आश्वस्त केले की तुम्ही एक तारखेला हजर होऊ नका, तोपर्यंत कंपनीच्या वरिष्ठ प्रशासनाशी बोलून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल. निवडणुकीत दारुण पराजय झाल्यामुळे संजय राऊतांच्या मनावरती खूप परिणाम झाला आहे, त्याच्यामुळे त्यांना योग्य ते उपचार लवकरात मानसोपचार तज्ञाने करावेत असा माझा सरकारला सल्ला आहे. एक असं आहे की जी रिफायनरी आपल्या कोकणामध्ये अपेक्षित आहे ती रिफायनरी ग्रीन रिफायनरी असं त्यांनी त्यावेळेला सांगण्यात आलेलं होतं, परंतु जितक्या मोठ्या गुंतवणुकीची रिफायनरी अपेक्षित होती तेवढी मोठी रिफायनरी येईल की नाही याच्याबद्दल माझी शंका आहे. हरदीप पुरी या खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याजवळ प्राथमिक माझी चर्चा झाली, तदनंतर सचिवांची सुद्धा माझी भेट झाली, पण तुम्हाला तपशीलवार चर्चा त्या ठिकाणी करता आली नाही, त्याच्यामुळे नव्यानेच याची आता चर्चा सुरू झालेली आहे. त्या रिफायनरी ती ग्रीन रिफायनरी आहे की नाही, त्याचा रासायनिक परिणाम किती होऊ शकतो याचा पूर्णपणाचा माहिती घेईन आणि मग त्या संदर्भातलं धोरण ठरतंय. समुद्र किनाऱ्यावरनं जाणारा रस्ता म्हणजे रेवस रेड्डी रस्ता. मी मागे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की याच्यातल्या सगळ्या पुलांच्या बांधकामाची निविदा निघेल, त्याप्रमाणे निवडणुकीच्या आधी त्याची निविदा निघाली. करंजा रेवस पूल, सहा खाडीवरचा पूल, आगरदांडा ते तुरमाडी पूल, बांडला ते बाणकोट पूल, केळशी नदीवरचा पूल, या सगळ्या पुलाच्या कामाची निविदा निघाली, कामं सुरू होतील. रस्त्याची अलाइनमेंट नक्की झालेली आहे, ती सुद्धा सागरी मार्गावरनच आहे, ओरिजिनल जो सागरी महामार्ग होता त्याची. आता भूसंपादनाच्या नोटिसा निघतील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील आणि पुढच्या तीन चार वर्षामध्ये पुलाच्या बांधकामासहित सागरी महामार्ग पूर्ण करण्याचं नक्की नियोजन राहील.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.